येरमाळा येथे दुपारी साडेपाचच्या दरम्यान सुमारे अर्धा तास चक्राकार वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस झाला. यात चौरस्त्यावरील हॉटेलसमोर असलेली झाडे पडून तर एक यात्रेपूर्वी नवीन झालेल्या हॉटेलचे पत्र्याचे शेड पूर्ण उडून गेल्याने पंधरा लाखांचे नुकसान झाले. शनिवारी दिवसभर ढगाळ वातावरण, चक्राकार सोसाट्याचा वारा होता. वातावरणात प्रचंड उकाडा होता. साडेपाच वाजता अचानक वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस अर्धा तास झाला. यात नवीनच झालेले चौरस्त्यावरील हॉटेल प्रतीक चोवीस बाय शंभर फुटाचे राजाभाऊ टेकाळे यांचे पत्र्याचे छप्पर वादळी वाऱ्याने उडून जाऊन हॉटेलमधील दोन फ्रीज, टेबल, खुर्च्या, पत्रे पडून पंधरा लाखांचे नुकसान झाले. चौरस्त्यावरील विराज, जगदंबा, महेश, पृथ्वीराज, पांचाली या हॉटेलसमोरील झाडे मोडून हॉटेल शेडचे नुकसान झाले, तर गावातील बऱ्याच घरांवरील पत्रे, सोलर पॅनल उडून गेल्याने नुकसान झाले. या वादळी वाऱ्यामुळे आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची ही पहिलीच घटना असल्याने ग्रामस्थांनी महसूल विभागाकडून गावातील नुकसानीचे पंचनामे व्हावेत अशी मागणी केली आहे.